जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील श्री क्षेत्र खर्ची सिद्ध चंद्रवट सप्तशृंगी देवीचं माहेर आहे. त्याचा पुराणात उल्लेख असून अनेक पुरावे देखील उपलब्ध आहेत. मात्र हे क्षेत्र आज विकासापासून कोसो दूर आहे. भाविकांना देवीचे माहेर कळावे, या क्षेत्राचा विकास व्हावा अशी ओम माधवानंद धर्मदेश्वर धाम ट्रस्टची मागणी असल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषदेत दिली. साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आज स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी सुसंवाद साधला. यावेळी त्यांनी खानदेशातील श्री क्षेत्र खर्ची या स्थळाची माहिती सांगितली. सप्तशृंगी देवीच्या अवताराला आज नऊ हजार वर्ष पूर्ण झाले आहेत. याच ठिकाणी शिवपार्वतीचा एककल्प गौप्यवास आहे. अष्टभैरवांच्या निमित्त आदिशक्ती वज्रेश्वरीचा जन्मही याच ठिकाणी झालाय. वज्रेश्वरीच्या रक्षणार्थ व महिषासुराच्या वधार्थ माता पार्वतीने येथेच सिंहारूढ अष्टभुजा अवतार घेतला होता. त्यामुळे हे क्षेत्र खानदेशाचा गौरव आहे. क्षेत्राची महिमा देशभरात पोचावी यासाठी या क्षेत्राचा विकास होणे अपेक्षित आहे. यासाठी रस्ता, पुलासह सभामंडप, भाविकांसाठी भक्तनिवास, अन्नक्षेत्र, तीर्थकुंड, लाईट आदी कामे हो होणे आवश्यक असल्याचेही यावेळी स्वामी माधवानंद सरस्वती यांनी सांगितले.
हा काका.
सप्तशृंगीच्या माहेरचं नाव सिद्ध चंद्रवट. या जागेला नऊ हजार वर्ष पूर्ण झाले आणि तेव्हापासून आजपर्यंत ती जागा आपल्या लोकांपासून प्रसिद्धी परांमुख आहे. तिचा जगापर्यंत उपयोग व्हावा, त्या ठिकाणी असलेले अडुसष्ट पुरावे जनकल्याणासाठी आणि उपयोगाला यावे यासाठी शासनाने त्या त्या जागेकडे लक्ष द्यावं. बावीस वर्ष पस्तीस वर्षापासून बावीस वर्षापासून ट्रस्ट आहे, तर तीर्थक्षेत्र विकास जाहीर व्हावा. जिल्ह्यातील तालुक्यातील भाविकांनी त्याकडे लक्ष द्यावं आणि त्या तिथल्या वार्षिक होणाऱ्या नऊ कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. आणि वार्षिक होणाऱ्या नऊ कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी सभामंडप नाही आहे, त्या ठिकाणी धर्म धर्मशाळा नाही आहे, त्या ठिकाणी भक्तनिवास नाही आहे. तर या सर्व गोष्टी शासनाने लक्ष देऊन आणि पुरवाव्या एवढीच सर्वांना विनंती.